नमस्कार मित्रांनो, Kitchen with Komal या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कतला मच्छीचं कालवण. वाटण तयार करण्यासाठी 2 कांदे भाजून घेतलेले आहे. कोथिंबीर, अद्रक, जिरे, मिरे, चक्रीफूल, दालचिनी, खसखस, अद्रक वाटण तयार करून घेतले. अर्धा किलो कतला मच्छी घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, अर्ध निंबू पिळून घेतलेला आहे. मिक्स करून ठेवूया. 10 मिनिटांनी सर्व मच्छी फ्राय करून घेऊया. मच्छी फ्राय करून झाली. आता फोडणीची तयारी करूया. गंजामध्ये अर्धी वाटी तेल, त्यामध्ये वाटण केलेला मसाला टाकूया. मिक्स करून घेऊया. 2 मिनिट मसाला झाल्यानंतर 1 चम्मच धने पावडर टाकूया. व्यवस्थित मिक्स करूया. 1 चम्मच घरगुती मसाला टाकूया. अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल मिरची पावडर मिक्स करून 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. झाकण काढल्यानंतर 1 चम्मच मीठ टाकूया. वाटणाचे पाणी टाकून घेऊया. त्यानंतर चिंचेचं पाणी टाकूया. पाणी टाकूया, आपल्याला पाहिजे तेवढं मिक्स करून घेऊया. अर्धा चम्मच एव्हरेस्ट मसाला टाकूया. 5 मिनिट गॅसवरती शिजू देऊया. त्यानंतर भाजीला उकळी आली की मच्छीचे पीस टाकूया. कोथिंबीर टाकून घेऊया. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट भाजी शिजू देऊया. ज्वारीची भाकर आपण बनवूया. ज्वारीच्या पिठामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी करून घेतले आहे. पाणी पिठामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. ज्वारीची भाकर बनवण्यासाठी पीठ छान मळून घ्यायचे आहे, त्यामुळे भाकर मध्येच तुटणार नाही. गोल करून एक साईडला पीठ लावून घ्यायचे आहे. पोळपाटावर पीठ लावून थापटून घ्यायचे आहे. भाकर गोल बनवून घ्यायची आहे. झाल्यानंतर तव्यावरती टाकून एक साईडला पाणी लावून घ्यायची. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड पलटून घ्यायची. तव्यावरची भाकर काढून गॅसवरती दोन्ही साईड भाजून घ्यायची. तयार झाली आपली भाकरी. कतला मच्छीचं कालवण, ज्वारीची भाकरी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नक्की तुमच्या घरी बनवून बघा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.